Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी यांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, पंचमी हा दिवस हा माता सरस्वतीला आपल्या समर्पित असतो. तुम्ही बऱ्याच जणांना, काही मुलांना बघितलं असेल बघा, काही जणांची ना बुद्धी इतकी तल्लक असते की त्यांना लगेच वाचल्या वाचल्या सुद्धा पाठ होत असतं किंवा एकदा वाचलं तरी त्यांना लक्षात राहून जातं. किंवा काही मुलं हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप अशी प्रगती करतात, खूप म्हणजे ते एवढे मेहनत घेत नाही पण त्या मानाने त्यांना भरपूर अशी त्यांची प्रगती होत असते प्रत्येक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये खास करून. तर तेच त्यावरच आहे बघा. त्याचबरोबर काही मुलं हे हट्टी चंचल असतात. मला बरेच जणांचा कमेंट देखील येतात की आमची मुलं हट्टी आहेत, चंचल आहेत. हे बघा, आजकालचे सगळेच मुलं हट्टी आणि चंचल आहेत, पण त्यावरच आपण काय उपाय करायला हवा काय नाही हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, आपले सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपल्या मुलांनी शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये, शिक्षणच नाही प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांनी आपलं ऐकावं, हट्टीपणा कमी करावा, चंचलपणा त्यांचा कमी व्हावा, हे आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं. तर हे बघा, त्यावरच आपल्याला आज काय उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार कधीही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर हे बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर हे बघा, पंचमी हा दिवस हा माता सरस्वतीला समर्पित असतो आणि mata sarasvati ही आपली विद्येची देवता आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. mata sarasvati या विद्या प्रदान करत असतात. तर हा उपाय आपल्याला या दिवशीच करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे हे बघा, आपल्याला उठल्यावर आपले मुलांना जेव्हा आपण आंघोळ वगैरे आपल्या मुलांची झाली तर तेव्हा तुम्ही हा उपाय मोठं मुलं असतील तरी देखील करू शकता, लहान मुलं असतील तरी देखील करू शकता. किंवा मुलं हे बाहेर गावी आता काही जण राहतात, काही जण बोर्डिंगला राहतात, काही जण शिक्षणासाठी वेगवेगळे दुसऱ्या गावी राहतात, तर त्या मुलांनी स्वतःवर जरी केला हा उपाय तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर उपाय काय करायचा आहे हे आपण बघूया. आपली मुलांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मुलांना आपल्याला देवघरामध्ये आपल्याला इथे मी सरस्वती मातेचं चिन्ह दिलेलं आहे बघा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. तर हे सरस्वती मातेचं चिन्ह आपल्या देवघरामध्ये आपल्याला काढायचं आहे. जर तुम्ही रांगोळीने काढू शकता किंवा पाटीवर काढलं, काळ्या पाटीवर पेन्सिलने काढलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर ते चिन्ह काढून आपल्याला त्या चिन्हाची ही पूजा करायची आहे.
त्यांना धूप दीप ओवाळायचा आहे, सरस्वती मातेचं स्मरण करायचं आहे, सरस्वती मातेला वंदन करायचं आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे आपल्याला बसून आपल्या मुलांना बसवून आपल्याला तो मंत्र त्यांना म्हणायला लावायचा आहे. तर मंत्र काय आहे हे मी तुम्हाला या स्क्रीनवर सुद्धा लिहून देते आहे, तरी देखील सांगते. ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनन्ये स्वाहा हा मंत्र आपल्याला आपल्या मुलांना म्हणवून घ्यायचा आहे, मुलांकडून आपल्याला म्हणून घ्यायचा आहे. तुम्ही पुढे म्हणा, तुमच्या मुलांना मागे म्हणायला लावलं तरी देखील चालेल. जर तुमचे मुलं मोठे असतील तर त्यांना स्वतःहून देखील तुम्ही म्हणायला लावला तरी देखील चालेल. तर हा मंत्र आपल्याला मुलांकडून आपल्या म्हणून घ्यायचा आहे. तुम्ही 11 वेळेस म्हणून घेऊ शकता, जास्तीत जास्त वेळेस 108 वेळेस तुम्ही म्हणून घेऊ शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. जितका जास्त वेळेस म्हटलं जाईल तितकं चांगलं आहे. हे बघा, हा सरस्वती मातेचा मंत्र आहे. तर त्यामुळेच आपल्याला हा मंत्र हा आपल्या मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे, सरस्वती मातेला वंदन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक तुळशीची तुम्ही काडी घेऊ शकता किंवा सोन्याचं काही असेल तुमच्याकडे दागिना वगैरे, ते दागिना घ्यायचा आहे किंवा साधी काडी घेतली किंवा साधं बोटाने जरी आपल्याला आपण हा उपाय केला तरी देखील चालेल. हे बघा, उपाय काय करायचा आहे तर मध घ्यायचा आहे आणि त्या मधामध्ये ती तुळशीची काडी आपल्याला बुडवून आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला ऐम हा मंत्र काढायचा आहे. ऐम हे अक्षर काढायचं आहे, हा शब्द काढायचा आहे, हे लक्षात घ्या. ऐम हा शब्द काढायचा आहे. तुम्ही साधं बोटाने काढा, सोन्याचं जर तुमच्याकडे काही असेल कानातलं किंवा कुठलाही दागिना वगैरे तर त्यांनी देखील काढलं तरी देखील चालेल. तर ते स्वच्छ धुवून तुम्ही काढू शकता किंवा तुळशीच्या काडीने काढू शकता किंवा साध्या बोटाने काढलं तरी देखील चालेल. तर हा मंत्र, हा जो बीज मंत्र आहे ऐम, हा आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर काढायचा आहे आपल्या सरस्वती मातेची पूजा झाल्यानंतर. तर असा छोटासा असा उपाय आपल्याला हा करायचा आहे. हे बघा, आता हा त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांच्या जिथे काही त्यांचा स्टडी टेबल असेल किंवा जिथे ते अभ्यासाला बसत असतील, कुठलीही दिशा असेल तर त्या दिशेला आपल्याला तिथे जिथे मुलं आपले अभ्यास करत असतील तिथे आपल्याला मोराचा पीस आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला मोराचा पीस या दिवशी आणायचा आहे आणि तो तिथे मुलांच्या स्टडी टेबलला लावा किंवा मुलं जिथे अभ्यास करत असतील तिथे भिंतीवर चिटकवा, कुठेही.
तुम्ही लावू शकता. हे बघा मोरपीस, तुम्ही जिथे जिथे सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती पाहिली असेल ना तिथे मोरपीस हा नक्की पाहिला असेल बघा. तर हा मोरपीसच आपली जी काही नकारात्मकता आहे ती दूर ठेवण्यास मदत करतो. त्यामुळे आपल्याला आणि त्यामुळेच आपल्या मुलांचं चित्त एकाग्र होण्यास मदत होत असते या मोरपिसामुळे. तर हा मोरपीस आपल्याला आपल्या मुलांच्या जिथे कुठे ते अभ्यासाला बसत असतील त्या ठिकाणी लावायचा आहे. असा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे या दिवशी, हे लक्षात घ्या. तर त्याचबरोबर हे बघा, हा उपाय आता एकदाच केला की होत नाही, झालं मग काय करायची गरज नाही असं नाही. हे बघा, मी जो तुम्हाला सरस्वती मातेचा मंत्र सांगितला तो तुम्ही रोज सकाळी देखील मुलांकडून 11 वेळेस म्हणा किंवा 108 वेळेस म्हणा तुम्ही म्हणून घेऊ शकता. रोज सकाळी म्हटलं तर अतिउत्तम आहे. माता सरस्वतीची कृपा आशीर्वाद हा मुलांवर आपल्या सदैव राहील. बघा, आपले मुलं हे शाळेत जातात किंवा ट्युशनला जाण्या अगोदर आपल्याला आपण ह्या मुलांकडून हा सकाळी सकाळी उपाय करून घेतला तर अति चांगला आहे. त्यांचं मन हे अभ्यासामध्ये दिवसभर एक लक्ष केंद्रित होईल, मन एकाग्र होण्यास मदत होईल आणि त्यांचा हट्टीपणासुद्धा आपोआप हा कमी होऊन जाईल. तर त्यासाठी आपल्याला हा मंत्र हा मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. वसंत पंचमीला म्हटला तर अतिउत्तम आहे, पण तुम्ही जर रोज म्हटला तर खूप खूप चांगला आहे. हे बघा, तुम्ही साधा 11 वेळेस म्हणण्यासाठी हा मंत्र काहीही वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटं सुद्धा लागत नाही. त्यामुळे आवर्जून आपल्या मुलांकडून हा मंत्र हा रोज म्हणून घ्यायचा. जर नाही शक्य आहे रोज तर कमीत कमी आपल्या, हे बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पंचमी येते, तर प्रत्येक महिन्याच्या पंचमीला आपल्याला असं सरस्वती मातेचं असं पूजन करून, सरस्वती मातेच्या चिन्हाचं पूजन करून त्यांचा असा हा मंत्र म्हणून घ्यायचा. म्हणून त्याने काय होईल ना की आपल्या मुलांवर ही सरस्वती मातेची अखंड कृपा राहील. त्याचबरोबर हे बघा, या दिवशी पंचमीच्या दिवशी तरी कमीत कमी मुलांना हे पिवळ्या कलरचे वस्त्र आपलं घालत जा. त्याचबरोबर सरस्वती मातेला प्रिय असं पिवळ्या कलरचं फूल जे कुठलंही असेल ते सुद्धा तुम्ही ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर सरस्वती मातेला हे बघा, आपण जेव्हा चिन्हाची त्याच्या पूजा करणार आहोत सरस्वती मातेच्या, तेव्हा किंवा सरस्वती मातेचा तुमच्याकडे जर फोटो असेल तर त्याची तुम्ही जेव्हा पूजा करणार आहात तर तेव्हा पिवळ्या कलरची जी काही मिठाई आहे, पिवळ्या कलरचं पेढा आहे किंवा साधं केळ जरी तुम्ही पिवळ्या कलरचं तुम्ही अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून, किंवा काहीच नाही आहे साधी साखर जरी अर्पण केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर अशी छोटीशी अशी पूजा अर्चना आपल्याला सरस्वती मातेच्या चरणी आपल्याला पंचमीच्या दिवशी करायची असते, हे लक्षात घ्या.
त्याने आपल्या मुलांना हा खूप असा फायदा आपल्याला जाणवून येतो. आणि एकदाच केलं म्हणजे लगेच फरक पण जाणवेल असं नाही. हे बघा, कुठली गोष्ट सातत्याने आपण जेव्हा करत असतो ना तेव्हा आपल्याला त्या गोष्टीचे परिणाम हे बघायला मिळत असतात. त्यामुळेच आपल्या मुलांकडून ही गोष्टसुद्धा सातत्याने दर महिन्याला करून घेत जा. आणि तुम्ही जेव्हा काही दिवस हे सातत्याने ही गोष्ट जेव्हा कराल ना तेव्हा तुम्हाला आपोआप आपले मुलं हे एकाग्रचित्ताने अभ्यास करत आहे, शांततेने अभ्यास करत आहे किंवा त्यांचा अभ्यास हा लक्षात बसतो आहे हे तुम्हाला आपोआप जाणवायला लागेल. त्यामुळेच हे बघा, आणि त्याचबरोबर आता हा उपाय केला म्हणजे मेहनत करायची नाही असं नाही. मेहनत ही आपल्याला करायचीच आहे, पण मेहनतीसोबत आपल्याला जेव्हा नशिबाची साथ लागते ना त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो, हे लक्षात घ्या. जर तुम्ही म्हणसाल की आम्ही हा उपाय हा भरपूर दिवसापासून करतो आहे तरी आम्हाला काहीच उपयोग नाही होते, तर हे बघा, तुमची मेहनत कुठेतरी कमी पडते आहे, हे लक्षात घ्या. आपण मेहनतीसोबत हा उपाय करायचा आहे. मेहनत ही तुम्हाला करणंच करणं आहे. पण काही वेळेस काय होतं ना की काही मुलांना आपण बघतो बघा की खूप मेहनत करतात, खूप अभ्यास करतात, पण त्या मानाने त्यांचे मार्कसुद्धा येत नाहीत आणि त्या मानाने त्यांचा अभ्यास लक्षातसुद्धा राहत नाही. काही जणांच्या खूप अभ्यास करूनही त्यांना त्यांचं फळ हे परिपूर्णपणे मिळत नाही. ते जे अभ्यास करत आहेत किंवा जी मेहनत करत आहे त्याच्या मोबदल्यात त्यांना फळ एवढं काही मिळत नाही. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात, हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.